नमस्कार, Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. तुम्ही म्हणाल, अरे तुमच्या आवाजाला काय झालं? सध्या डिसेंबर चालू आहे. सगळ्या मुंबईकरांना, ठाणेकरांना सर्दीनी पकडलंय, तसाच माझा घसा सुद्धा बसलाय. म्हणून मग आज morning walk घेण्यापूर्वी तुळस, मिरी, गवती चहा असा काढा घ्यायचा मी ठरवलाय. चला आधी काढा पिऊ आणि मग आमच्या छोट्याशा गच्चीवर morning walk घ्यायला जाऊ. चला काढा करूया. तोंड थोडं भाजलं ना तरी घसा शेकत शेकत हा काढा अगदी गरम गरम उकळता पिण्यातच खरी मजा आहे. चला आता गच्चीवर जाऊ.
माझ्या मागे हे केबलचं भेंडोळं दिसतंय ना, ते मला खरं म्हणजे अजिबात आवडत नाही, पण काय करणार, काही काही गोष्टींना इलाज नसतो, हो की नाही?
गच्चीवरच्या या मातीच्या परळीत दत्तगुरूंची एक अतिशय छोटीशी मूर्ती आहे. वॉक घेण्यापूर्वी इथे उदबत्ती लावून मग मी माझा morning walk घेते. दिवसाची सुरुवात अतिशय प्रसन्न होते.
या झाडांच्या सहवासामध्ये माझा वेळ कसा जातो मला खरंच कळत नाही. मग खालून हाक येते कधीतरी, चला आता बराच वेळ झाला. आणि मग अतिशय अनिच्छेनी मी घरी जाते. माझा morning walk आटपता घेते, पण सकाळी जवळजवळ दीड ते दोन तास मी या माझ्या झाडांच्या सोबत. हँगिंग्सची ही सुंदर रांग, समोरच उगवणारा पूर्वेचा देव आणि अशी फुलझाडांची सुंदर साथ. मला सांगा, सकाळ सुंदर का नाही होणार? भेटूया परत असंच कधीतरी. बाय.